नमस्कार, मी निकिता पाटील. आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. एक मोठी बातमी दिल्लीवरून समोर येत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची चौकशी पूर्ण होईपर्यंत धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांनी लावून धरली आहे. देशमुख यांची हत्या होऊन आता एक्कावन्न दिवस झाले आहेत. या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन त्यांच्याकडे पुरावे सादर केले असल्याचा दावा केला होता. तसेच आज धनंजय मुंडे दिल्ली दौऱ्यावर गेले असल्यामुळे ते राजीनामा देतील अशी जोरदार चर्चा होती. यावर आता धनंजय मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दिल्ली येथे पत्रकारांशी बोलत असताना धनंजय मुंडे राजीनाम्याच्या प्रश्नावर म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मी दोषी वाटत असेल तर त्यांनी माझा राजीनामा मागावा. मी राजीनामा देण्यास तयार आहे. मी दोषी आहे की नाही हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सांगू शकतील. एक्कावन्न दिवसांपासून मला लक्ष्य केले जात आहे. नैतिकतेच्या मुद्द्यावर स्वतःहून राजीनामा देणार का, असा प्रश्नही यावेळी मुंडे यांना विचारण्यात आला. त्यावर मुंडे म्हणाले, माझी नैतिकता माझ्या लोकांबाबत प्रामाणिक आहे. मी जे बोलतो ते अतिशय प्रामाणिकपणे बोलतो. मी नैतिकदृष्ट्या दोषी नाही असे मला वाटते. जर दोषी असेल तर माझे वरिष्ठ मला तसे सांगतील. धनंजय मुंडेंचा राजीनामा अशक्य, अजित पवारांच्या त्या प्रतिक्रियेनंतर संदीप क्षीरसागर स्पष्टच बोलले. फडणवीस पवारांचे खास, राजीनामा मागणार नाहीत, क्षीरसागरांच्या दाव्यावर पंकजा मुंडेंचं दोन वाक्यात उत्तर, म्हणाल्या. धनंजय मुंडे फडणवीस पवारांचे खास, राजीनामा मागणार नाहीत, क्षीरसागरांच्या दाव्यावर पंकजा मुंडेंचं दोन वाक्यात उत्तर, म्हणाल्या. मी मंत्री असते तर राजीनामा दिला असता, सुप्रिया सुळे. नैतिकतेच्या मुद्द्यावर धनंजय मुंडे राजीनामा देत नाहीत, यावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी जोरदार टीका केली.
त्या म्हणाल्या, आमच्या सरकारच्या काळात अनिल देशमुख, संजय राऊत, नवाब मलिक, छगन भुजबळ यांना केवळ ऐकीव माहितीवर अटक केली होती. वर्ष वर्ष ते तुरुंगात होते. आता तर सत्तेत असलेले आमदारही टीव्हीवर रोज पुरावे देत असतानाही राजीनामा दिला जात नाही. माझ्यामुळे जर पन्नास दिवस पक्षाची रोज बदनामी होत असती तर मी स्वतःहून राजीनामा दिला असता. मी पक्षाला अडचणीत आणणारी भूमिका घेतली नसती.
दरम्यान बीड विधानसभेचे आमदार आणि एकेकाळचे धनंजय मुंडे सहकारी संदीप क्षीरसागर यांनी दावा केला की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाणार नाही. संदीप क्षीरसागर यांनी याबद्दल एक्सवर पोस्ट टाकली. त्यात ते म्हणाले, वाल्मिक कराड जसा धनंजय मुंडेंचा खास आहे तसे धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीस व अजित पवारांचे खास आहेत. त्यामुळे राजीनामा अशक्य आहे. अंजली दमानिया यांनी कितीही पुरावे दिले तरी राजीनामा अशक्य आहे. कोणी कितीही काही करा, परंतु देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणार नाहीत.
कारण धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यास अजित पवार आणि फडणवीस यांनी दबाव आणला तर या दोघांच्या सुद्धा अनेक भानगडी धनंजय मुंडे यांना ठाऊक आहेत आणि त्याच्यामुळे काहीही झाले, भारतीय जनता पक्ष असो, महायुती असो, कितीही बदनाम झाली तरी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाणार नाही. आणि त्यामुळे असे दिसते की भारतीय जनता पक्ष हा कशा प्रकारचे राजकारण या देशात करत आहे. बीड जिल्ह्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे नाव बदनाम झाले आहे, परंतु राजकारण्यांना त्यांचे सोयरे सुतत नाही, कारण महायुतीला लोकांनी भरभरून मतदान केले व आता भोगा पाच वर्षे त्याची फळे. हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.